आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब.
चे स्वागत करते. आज S C S T O B C आरक्षण बचाव यात्रा फुले शाहू आंबेडकर यांना अभिवादन करून S C S T O B C यांच्या हक्काच्या आरक्षण बचाव यात्रेला चैत्यभूमी दादर येथून सुरुवात झाली. आरक्षण बचाव यात्रा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सुरुवात झाली आहे. तरी या आत्मसन्मान आरक्षण बचाव यात्रेसाठी वंचित बहुजन आघाडी पनवेल विभागीय कार्यकारिणी पदाधिकारी तसेच सर्व कार्यकर्ते S C S T O B C बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने कळंबोली मॅकडोनल्ड्स या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, पनवेल महानगर अध्यक्ष डी डी गायकवाड साहेब, मुजगुले संतोष साहेब, कामोठे रमेश नडगम साहेब, खारघर वाघमारे मॅडम, कविता मॅडम, पवन सरकिटे, धनंजय वैद्य सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. अक्षय कांबळे, आदर्श लाईव्ह.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं. रेखाताई ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
झेंडेवरती घ्या ना हो. बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो.
या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. त्यांची रॅली पनवेल.
वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आज चैत्यभूमीपासून आरक्षण बचाव यात्रेला आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरुवात झालेली आहे आणि मुंबईनंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुढे उस्मानाबाद असं सर्व जो रूट आहे, एकूण सात ऑगस्टला औरंगाबादमध्ये ह्या यात्रेचा सांगता होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः गरीब मराठा आंदोलन आंदोलक जे आहेत त्यांच्यामध्ये आणि ओबीसीच्या मध्ये एक तणाव निर्माण झालेला आहे आणि सर्व गावागावामध्ये ओबीसी समाज जो आहे तो विशेषतः ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक संकट जे निर्माण झालेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये चिंतित आहे. ह्या समाजाला एक खंबीर पाठिंबा देण्यासाठी आणि अशा प्रकारे समाजा समाजामध्ये तेढ आरक्षणाच्या मुद्द्यावरून लागू नये या भूमिकेमधून वंचित बहुजन आघाडीने एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये शांतता स्थापित करण्यासाठी, लोकांशी संवाद करण्यासाठी, ओबीसींना धीर देण्यासाठी आणि मराठा समाजाच्या आंदोलकांना, गरीब मराठ्यांना देखील त्या ठिकाणी सोबत घेण्यासाठी म्हणून ही यात्रा आयोजित केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाजाचा समाजाकडून ह्या यात्रेचं स्वागत होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्यामधून एक सामाजिक सलोखा पूर्ववत निर्माण होईल अशी आमची भूमिका आहे.
नागरिकांना काय आवाहन करता, जनतेला काय सांगता?
या विशेषतः आरक्षणाचा जो विषय आहे, ओबीसी, एससी, एसटी हे सर्व जे आरक्षणाचा लाभ घेणारे समूह आहेत, हे भारतीय संविधानाने या समाजाच्या प्रगतीसाठी आणि ह्याच्यासाठी दिलेलं, विकासासाठी दिलेलं जे धोरण आहे त्या धोरणाला समजावून घेतलं पाहिजे आणि समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही, विशेषतः आरक्षणाच्या मुद्द्यावरून, याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनामधून एक आरक्षणाची व्यापक भूमिका समाज
बातचीत करण्यासाठी डी डी गायकवाड सर आहेत. सर, कशा प्रकारचं आयोजन होतं, काय सांगाल?
अं, लोकांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे की ज्या पद्धतीनं आरक्षण बचाव रॅली ज्या पद्धतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी यांनी हाक दिली, त्यामुळं वेगवेगळ्या गटातील वेगवेगळ्या समाजातले लोक पनवेल महानगरामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि स्फूर्त पाठिंबा सर्व घटकातून यायला आल्या मिळालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता का नाही की ते सर्व विविध घटकातले ओबीसी असेल, एस सी असेल, एन टी असेल, व्हीजेएनटी असेल, सर्व कॅटेगरीचे लोक आमच्या या रॅलीला म्हणजे की पाठिंबा देऊन बाळासाहेबांचं स्वागत करण्यासाठी इथे आमच्या आमच्या प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर त्याही इथे आलेल्या आहात. आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं आणि इथून आता बाळासाहेब पुढच्या देशाला रवाना झालेले आहेत.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा कॉलेज महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.